अमरसिंग नाही, बदाम पंडित नाही, लक्ष्मण पवार नाही, तिसराच निवडून येणार. नाही येणार. अरे लय ताईट घोड्या जाय तो.
नुसते कागदावरच येते, शेतकऱ्याच्या हातात काय पडत नाही.
मागणी करू करू आता आम्ही मरायची वेळ आली आमची, पण सरकार काय याची दखल घेत नाही. कुठं दिलंय? अहो ते दिलंय नुसतं नावाला दिलंय, त्यांच्या हातामध्ये काहीच नाही. हे सगळे फडणवीसच्या हातामध्ये. जरांगे पाटलाचा केसाला जरी धक्का लागला ना तर रक्ताची पाठ वाहू आम्ही.
विकास जरी म्हणलं तर कशाचा आला ह्यो? विकास कोण करतोय? म्हणायला विकास आहे. दोन तीन समाज जरी एक झाले तर कोणाचंच काही चालणार नाही, मला असं म्हणायचं. आणि ते आम्हाला धरून नाही.
मतदानाचा उपयोगच होत नाही, कारण ज्याला पाहिजे त्याला मतदानच जात नाही. नाही
शेतकरी जर आमच्याकडे आला तर सगळ्या अर्थवाहिनी व्यवस्थित चालतात आमच्या.
अमरसिंग नाही, बदाम पंडित नाही, लक्ष्मण पवार नाही, तिसराच निवडून येणार आहे.
कोण येईल निवडून?
आता कोण येतो काय माहिती?
कोणाची हवा आहे?
हवा का जागा तो अजून महिना दोन महिने जायचे ना, ते फिरते येते, लोक भेटते.
का बरं त्यांच्यावर काय एवढी नाराजी?
नाही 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 नाही. प- त्यांचे पगारा, त्यांचे बंगले, त्यांचे पी आले की दहा दहा वीस वीस लाख रुपये नाही बँकेतून, आणि आपल्याला दोन चार महिने फिरा चक्रा मारायला लावते.
काम करत नाहीत का तुम्ही?
हे काम करत ते नाही करीत, हे नाही करीत, ते नाही करीत.
पैसे खातात काय?
मी कशाला सांगू पैसे खाते की नाही खाते? पी एका शब्दात काय बोललो, आपण बँकेत किती लाईनीला उभा राहतो, त्यांचा माणूस आला की दहा मिनिटात बॅग भरून घेऊन जातो, आणि आपल्याला ए पैसेच नाही आले म्हणते.
काम करत नाहीत तुमची?
नाही करत.
मग लक्ष्मण पवार परत येतील का निवडून?
नाही येणार.
का बरं?
नाही येणार. अरे लय ताईट घोड्या जाय तो. काय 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 नाही बोलू?
बोला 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 तुम्ही बोला.
तू कोण रे सांग, बाप आहे का मावा? नाही कशाबद्दल म्हणजे काय? आज त्याच्या घरात जाऊन बोललो मी हे.
बोलू द्या ना, बोला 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 तुम्ही बोला.
तिसराच माणूस निवडून येणार आहे.
गोदावरी नदी आहे, पण गोदावरी नदीचं पाणी येतं आणि जातं, पण त्या संदर्भामध्ये गेवराई तालुक्यामध्ये जे काही मराठवाडा वॉटर ग्रीड जे काय आपण प्रकरण म्हणतो ते खऱ्या अर्थाने राबवण्यात येणाऱ्या काळामध्ये गरजेचं आहे असं मला वाटतं.
हा. शेत सरकार एवढ्या योजना राबवतं शेतकऱ्यांसाठी, कर्जमाफी करतंय.
हा प्रश्न प्रलंबित आहे. मागच्या अं, गेल्या पंधरा दोन हजार पंधरा पासून महाराष्ट्र सरकारने तो विषय धरला होता, पण मग दरम्यानच्या काळामध्ये पुन्हा तो विषय पेंडिंग राहिला. या संदर्भामध्ये खऱ्या अर्थाने शेतकऱ्याने रस्त्यावर उतरणं काळाची गरज आहे. भले गेवराई तालुक्यामध्ये अं, उजवा कालवा आहे किंवा गंगाथडी आहे, पण आज परिस्थितीला आपण जर पाहिलं तर हा पट्टा जर सोडला आपण तर दरम्यानच्या इकडे काही दुसरा पट्टा आहे की ज्या ठिकाणी सात लघु प्रकल्प आहेत आणि त्या लघु प्रकल्प आपण पाहतो, शिंदेवाडी असू द्या, गोविंदवाडी असू द्या, खडकी असू द्या, चकलांबा असू द्या, तुमचं अं, मादळमोही असू द्या, जवारवाडी असू द्या, ही जी काय सात लघु प्रकल्प आजही कोरडे आहेत. मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं प्रमाण, आत्महत्याचं जे काय प्रमाण आहे ते मला कर्जबाजारीपणा, मुलीचं शिक्षण, अं, त्याच्यामध्ये जे काही खर्च होतो, या सगळ्या गोष्टी त्याला खूप मोठ्या कारणीभूत आहेत.
आत्महत्या जी करते शेतकरी तर कर्जबाजारी होते, दारू पिऊन खलास होते आणि पत्ते खेळते, मटका खेळते, तर त्याच्यात जमीन घालून आत्महत्या करते.
हा. का आत्महत्या करायचं?
वेळ काय येते शेतकऱ्यांवर?
हा का त्याच्यामुळेच येत नाही तर बाकी नाही. हा, मी बी शेतकरीची. हा, आत्महत्याची करते ते याच्याकडून करते ते. हा.
लोकप्रतिनिधी काम करत नाहीत का शेतकऱ्यांसाठी मग?
हा, मग कसे करते काम हे असे आत्महत्या करायचे, पैसे सरकारकडून पाच लाख दहा लाख घ्यायचे, नुसते कागदावरच येते, शेतकऱ्याच्या हातात काय पडत नाही.
मागणी करू करू आता आम्ही मरायची वेळ आली आमची, पण सरकार काही याची दखल घेत नाही. खताचे भाव वाढले, बी भरणाचे भाव वाढले आणि मालाचे भाव कमी झाले. आणि मग कसं पुरणार आहे? दोन हजारांनी काय होणार आहे? तुम्ही दहा हजाराचा कापूस सहा हजारांनी खरेदी करता आणि खताचे भाव दीड हजाराचे साडेतीन हजारावर गेले. दूध घालायला जावा डेअरीवर तर डेअरीवर पंधरा रुपये भाव लागत, नेऊन घालायला सुद्धा पुरत नाही.
याला.
दोन हजार काही एका बाजाराचे पैसे नाहीत ते शेतकऱ्याचे.
काय खताच्या किमती काय आहेत? बघताय का खतात?
हा, खताच्या किमती कुंकडी कुंकड नेऊन घातल्यात. चार चार आणि तीन तीन हजार रुपये किंमत झाली खताची, कुंकड भाव चालला त्यांचा. हा हा, आमचंच घेते तर आम्हाला देते, काय खरं?
तुमचंच घेतात आणि तुम्हालाच देतात. म्हणजे मोदीचं दोन हजार पुरत नाही.
नाही नाही, एक बाजाराचे पैसे नाहीत ते.
जरांगे फॅक्टर हा शंभर टक्के चालणार. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत ह्या प्रस्थापिताला आणि ह्या विरोधकांना आम्ही मतदान करणारच नाही. कुठं दिलंय? अहो ते दिलंय नुसतं नावाला दिलंय, पण ते नकोय आम्हाला. आम्हाला जे आमच्या हक्काचं आहे ते पाहिजे. त्यांच्या हातामध्ये काहीच नाही, हे सगळे फडणवीसच्या हातामध्ये. फडणवीस जोपर्यंत देत नाही, द्या म्हणत नाही, तोपर्यंत शिंदे काही करू शकत नाही. जरांगे पाटलाच्या केसाला पण धक्का लागू शकत नाही, एवढं बी ध्यानात ठेवा. जरांगे पाटलाच्या केसाला जरी धक्का लागला ना तर रक्ताची पाठ वाहू आम्ही.
सध्या मराठा आरक्षणाचा फायदा महाविकास आघाडीला होतो.
हा
जर महाविकास आघाडी सत्तेत आली उद्या तरी ते काय करू शकतील आरक्षणासाठी?
हा
आरक्षण मिळवून देतील का?
नाही, पण त्यांना सुद्धा सत्तेत आणणार नाही मराठा समाज. कारण कसं, हे सेपरेट जर दिला माणूस, नेता जर दिला तर त्यांना आणणार नाही.
मग याच्यातून मतविभाजनाचा फायदा कोणाला होईल? मराठा उमेदवार उभे झाले तर त्याचा विभाजनाचा तो फायदा अप्रत्यक्षरित्या महाविकास आघाडीलाच होतो.
हा, तसं नाही, ते कोणत्याच आघाडीला होणार नाही, वन साइड चालणार आहे ते. आणि काही जे समजा काही आमचे जे इतर जे समाज आहे ते आमच्या म्हणजे आम्ही त्यांना सांभाळलेलं आहे, आम्ही त्यांना सांभाळणार, आम्ही त्यांचं बघणार, त्यांच्या संग वागणार चांगलं. ते वरच्या लेवलला वाद आपलं करते, ते काय करायचं ते वरचे लोक वाद करते, पण खाली कसल्याच प्रकारचा वाद नाही. तुम्ही कुठल्याही इथं समाजातल्या लोकांना विचारा, कसलाच वाद नाही, अजिबात अजिबात वाद नाही.
मग राजकारण करताना, निवडणूक लढताना विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करावं की जात धर्माच्या आधारावर राजकारण करावं?
विकासाच्या मुद्द्यावर तर राजकारण करावं माणसाने, पण ह्याच्यामध्ये विकासाचा मुद्दा राहिलाच नाही आता. कारण हा समाज माग आहे राहिलेला आहे. या माग असलेल्या समाजामुळे यांना विकास काय एक दिवसाचा काय एकल्याचा होणार थोडाच आहे त्याचा. हा, याला जर काही मिळालं आरक्षण त्याचा फायदा आहे का नाही त्या समाजात? मग ते विकास जरी म्हणलं तर कशाचा आला ह्यो? विकास कोण करतोय? म्हणायला विकास आहे, विकास होत नाही. नुसतं विकासाचा मुद्दा घ्यायचा आणि चालायचं, विकासाचा मुद्दा घ्यायचा आणि चालायचं, हे असलं होणार नाही आता. दोन तीन समाज जरी एक झाले तर कोणाचंच काही चालणार नाही, मला असं म्हणायचं. ते आम्हाला धरून नाही.
जातीवर राजकारण म्हणजे होऊ शकत नाही, महत्वाचा मुद्दा म्हणजे.
तरुण वर्ग वाढलेला आहे मतदानामध्ये, पण रोजगाराच्या सोयी नसल्यामुळे हा रोजगार ऊसतोडीला, कोणी पुण्याच्या ठिकाणी, मुंबईच्या ठिकाणी काम करण्यासाठी जाते. थोडाफार हा फाटा आहे, शिरोदेवी फाटा आहे. हा हा फाट्यावर जवळपास दोनशे लोकांना काम मिळतं हमालीचं, म्हणजे ते बी प्रायव्हेट मध्ये मिळतंय, खाजगी.
सध्या
पण असे काही सुविधा केलेल्या नाही कोणी.
बीड जिल्हा तालुका असा आहे की ह्या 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 जिल्ह्याला ऊसतोड कामगार ह्याच्यापासून ओळख ओळख आहे बीड जिल्ह्याला, बरोबर आहे. आता एम I D C म्हणाल तुम्ही, अं, काही दुसऱ्या कंपनी म्हणाल, म- मुंबई पुणे हे ठिकाणी अशा ठिकाणी आहे. इकडून लोक तिकडे जाऊन पोट भरतात, त्यांच्या मुलांचं शिक्षण. आता काही काही मुलं इथं आहेत, त्यांचे वडील आई वडील कुठं ऊसतोडीला जातात किंवा कंपनी जातात, त्याच्यामुळे ते वंचित लोक आहेत आमच्या बीड जिल्ह्यात.
इथं स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध का होत नाही?
ते तर नाहीच, उपलब्धच नाही. आता स- शरद पवार साहेबांचा या विषय काढला तर त्यांनी बाहेर कंपनीला इथले काही बीड जिल्ह्यात कंपनी साहेबांच्या.
मग इतकं इथं या मतदारसंघात पंडित घराण्याचं इतकं मोठं वर्चस्व होतं, जवळपास एकोणीसशे ऐंशी पासून आतापर्यंत दोन हजार चौदा पर्यंत प- पंडित घराण्याचं वर्चस्व होतं.
हम्म.
त्यांनी एवढा प्रयत्न नाही केला की रोजगार येण्यासाठी.
हॅलो, नाही नाही ते परत नाही, प- खरं केलं नाही त्यांनी.
बारामती जसं पवार घराणं प्रसिद्ध आहे, इथं पंडित घराणं प्रसिद्ध का नाही?
त्याला सांगितलं की योजना घडलंच नाही ना.
योजना आजच घडत कधीच नाही. मतदानाचा उपयोगच होत नाही, कारण ज्याला पाहिजे त्याला मतदानच जात नाही. नाही.
आमच्याकडे तरुणाची अवस्था अशी आहे की पाहिजे तशी स- संधी भेटत नाही तरुणांना, रोजगारची उपलब्धी झाली पाहिजे. तसं तालुक्याचे आज आमदार आहेत, त्यांनी एम I D सीचा विषय जर उचलला असता तर तरुणांना आज अ, संधी मिळाली असती कुठं ना कुठं क्षेत्रामध्ये काम करण्याची. किंवा हे. नाराजी एका प्रकारची आहे की इथला जो स्थानिक आमदार असतील, कुणी असेल, जो कोणत्या पक्षाचा असेल, आम्हाला पक्षाचं काय, त्या आ- आमदारांनी इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेत आतापर्यंत किती मांडलेत बाबा, की सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव किती आहे आजचा, विमा शेतकऱ्यांना भेटलाय का? चार गेल्या दहा पाच दहा वर्षापासून अमरसिंह पंडित साहेब जे विधान परिषदेवर होते, तर त्यावेळेस लो- तालुक्यातील प्रत्येक माणूस त्यांच्याकडे, शेतकरी माणूस त्यांच्याकडे एक आशेने बघत होता की शेतकऱ्याचा मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल किंवा शेतकऱ्याचा विमाचा प्रश्न असेल, दुष्काळी दुष्काळग्रस्त आत्महत्या शेतकऱ्याचा प्रश्न असेल, तर एक आवर्जून एक प्रश्न मांडत होते विधानसभेवर, विधान परिषदेवर. पण त्यानंतर असं कोणी दिसलं नाही गेवराई तालुक्याचा कोणी प्रतिनिधी किंवा शेतकऱ्याबद्दल बोललाय. आज अं, साहेबांकडे बघितलं अमरसिंह पंडित साहेब, तर पाणी आणि शेती हे दोनच विषय आमच्याकडे आज दिसतात त्यांच्याकडे. पण तसं बाकीच्या प्रतिनिधींनी सुद्धा बघितलं पाहिजे. एक मूळ अर्थवाहिनी ह्या तालुक्याची म्हणलं तर नव्वद टक्के आज आमचे व्यवसाय चालतात तर ते शेतीवर चालतात. जर पाऊस काळ चांगला राहिला, सगळ्या गोष्टी झाल्या, तर शेतकरी जर आमच्याकडे आला तर सगळ्या अर्थवाहिनी व्यवस्थित चालतात आमच्या. येणाऱ्या काळामध्ये इथले लोकप्रतिनिधी जे कोणी आमदार असतील स्थानिकचे, तर जे त्यांच्यावर नाराज असतील तर त्याचं उत्तर ते लोकशाहीच्या पद्धतीने त्यांना मतदान रूपे दाखवून देतील की आम्ही तुम्ही की आतापर्यंत त्यांच्या कामाचा कौल किती भेटलाय, हे त्यांना येणाऱ्या म- मतदानावर समजून लक्षात येईल.